नेहमी ऐकतो की Vitamin-D हे सूर्यप्रकाशापासून तयार होत असतं. आपल्या शरीरावर कसं पाहिजे? शरीराचा कमीत कमी 30% भाग तरी उघडा पाहिजे त्या ऊन पडण्यासाठी, आणि कमीत कमी ऋतुमानाप्रमाणे याच्यामुळे 20 मिनिट ते 30 मिनिट तुम्ही त्या सूर्यप्रकाशात पाहिजेत, म्हणजे लागणारा त्या दिवसाची गरज असलेलं Vitamin-D तयार होतं. जर Vitamin-D खूप कमी असेल तर ते फक्त नुसतं सूर्यप्रकाशानं होणार नाही, ते भरून येणार नाही. आपण काय म्हणतो, 40, 50, 60 या लेवलला Vitamin-D शरीरामध्ये पाहिजे. आणि त्यासाठी जर कमी असेल तर काही वेळेला इंजेक्शन पण घ्यावे लागतात त्याचे, काही वेळेला गोळ्या पण घेऊन त्याच्यावर भागत असतात. पण हे चांगल्या प्रमाणात ठेवलं पाहिजे. त्याचे हाडं सांधे मजबूत ठेवण्याकरता, मेंदूचं कार्य, सगळे अवयवाचे कार्य सगळे चांगले चालण्याकरता Vitamin-D अत्यंत आवश्यक असतं. याचा ओव्हरडोस नाही झाला पाहिजे, कारण हे कसं आहे, चरबीमध्ये विरघळणारं व्हिटॅमिन आहे, म्हणजे म्हणून त्याचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे.